नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. विकास कामांना खोडा घालण्यासाठी राजकारण करू नका, निवडणुकीपुरते राजकारण करणे योग्य. आमदार महेश शिंदे. कुमठे गावातील विविध रस्त्यांच्या कामाचा शुभारंभ. कुमठे गावातील शेतकऱ्यांसाठी विकास कामे सुरू आहेत, त्यामध्ये कृपया कोणीही राजकारण आणू नका. आमदार म्हणून मी जर दोन किलोमीटरचा रस्ता तयार केला तर तुम्ही तीन किलोमीटरचा रस्ता तयार करा, परंतु विनाकारण राजकारण करू नका. निवडणुकीपुरते राजकारण ठीक आहे, निवडणुकीत मला मतदान करू नका, परंतु विकास कामामध्ये खोडा घालू नका, अशी अपेक्षा आमदार महेश शिंदे यांनी व्यक्त केली. कुमठे तालुका कोरेगाव येथे ग्रामपंचायत, माजी सैनिक संघटना, तानाजीराव जगदाळे, विविध कार्यकारी सोसायटी, आमदार महेश शिंदे विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवारी सकाळी अकरा वाजता कुमठे ते जळगाव यासह आणि दोन रस्त्याच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी आमदार शिंदे बोलत होते. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य पोपटराव करपे, ज्येष्ठ नेते हनुमंतराव जगदाळे, पोपटराव जगदाळे, उपसरपंच संभाजी चव्हाण, माजी उपसरपंच सुधीर जगदाळे, भाजपचे तालुका अध्यक्ष निलेश यादव, माजी अध्यक्ष संतोषाबा जाधव, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय काटकर, तानाजीराव जगदाळे, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन भैयासाहेब जगदाळे यांच्यासह मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे जीवनमान हे पूर्णपणे शेतीवर अवलंबून आहे. शेती हा मुख्य व्यवसाय असून शेतकऱ्यांच्या हितासाठी कोरेगाव मतदारसंघातून विधानसभा सदस्य झाल्याच्या पहिल्या दिवसापासून ग्रामीण भागातील रस्ते उभारणीकडे जाणीवपूर्वक लक्ष दिले. मतदारसंघातील प्रत्येक वाडी वस्ती आणि गावात ट्रिमिक्स कॉन्क्रीटचे रस्ते केले आहेत. जोपर्यंत प्रत्येक गावातील आणि वाडी वस्तीवरील शेतात जाणारे पाणंद रस्ते ट्रिमिक्स कॉन्क्रीटचे होत नाहीत तोपर्यंत शांत बसणार नाही, अशी ग्वाही आमदार शिंदे यांनी दिली.
ए, इथे घ्या मागं, नाही तर दगड उचल. असं करायचं का? ते कर मागे एक जरा थोडं मागे घ्या.
ए, ए, नारळ फोडणारे खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. बरं असं पुढे त्याला गुलाला बघायचे सर्वांनी जरा एक मिनिट. साहेब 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 तर काय बघणार साहेब साहेब एक मिनिट. वर शेखर कसं व्हायचं?
पण मागे काय लावू नका.
गणेशराव बसा खाली. हा नारळ फोडणारे खाली बसा, नारळ फोडणारे खाली बसा. कोण आहे तुम्ही? थांबा थांबा, ए, सांगितल्याशिवाय फोडू नका. गणेश ए गणेश बर का रे, सांगितल्याशिवाय फोडू नका. थांबा जरा, थांबा थांबा. समोर बघा सर्वांनी इथे. विक्रम. समोर बघा एक मिनिट.
साहेब समोर बघा साहेब. साहेबांना.
दोन दिवस आधी खोबरं जर झालं असतं तर बोकडं पण श्रावण चालू झाला काय.
चला पुढे तू गाडी आणली होय?
त्यांनी स्वतः वकिलाकडे गेले आणि वकिलाकडून नोटीस दिली त्याला. एवढा क्लीन सरपंच पाहिजे, लक्षात घ्या. वकिलाकडून नोटीस दिली. अक्षरशः तुम्हाला सांगतो, आता रस्ता उद्ध्वस्त झालाय. पुन्हा शहात्तर लाखाचा पैसे हातात राहिल्यामुळं आता पुन्हा तो रस्ता आपण चांगल्या क्वालिटीचा करतोय. अशा पद्धतीची कामं आपल्याला करून घ्यावी लागतील. आज सहा कोटी रुपये जे आले ते महेश शिंदेच्या मालकीचे नाहीत किंवा राज्य सरकारच्या मालकीचे नाहीत, हे कुमट्याच्या शेतकऱ्यांच्या मालकीचे आहेत. या मानसिकतेचा तुमचा नेता लक्षात घ्या. म्हणून आता आपल्याला तो रस्ता दर्जेदार करायचा, चांगला करायचा. त्यांच्या एस्टिमेटला साधारणतः दोनच फूट असेल आणि आपल्याला काळवट माती काढून रस्ता करावा लागेल. जसा हा केला हनुमान तसा. हनुमा आपल्या तालुक्यातला आहे, हनुमा प्रामाणिक आहे. हनुमाला सांगितलं तू पैसे कमवू नकोस, पण रस्ता एक नंबर केला. केला का नाही त्या पोरानं रस्ता? एक नंबर रस्ता केला. तसा ह्यो बी रस्ता करायला लागेल, नाही तर ह्यांच्या इस्टिमेटला असणार दोन फूट आणि ह्यो दोन फूट भरल्यावर कुठं गायब होईल गॅरंटी नाही. मध्ये बोंगाड्यानं तीस लाखाचा रस्ता केला आणि कुठं गेला गायब झाला माहित नाही. खरं आहे का खोटं आहे? रस्ता झाला किती दिवसात गायब झाला? काय अवस्था होती या रस्त्याची आधीची? रस्ता झाला पंधरा दिवसात गायब झाला. असलं व्हायला नको. काळवटातलं सगळं उकरून काढून पाच ते सहा फुटानं दगड आणि मुरुम भरून ह्यो रस्ता झाला पाहिजे. त्यासाठी गावाने ही साथ दिली पाहिजे. त्याच्या एस्टिमेटच्या गोष्टी आहेत ते त्यानं केल्या पाहिजेत, पण त्याला एक्स्ट्रा लागणारा मुरुम याच गावात उपलब्ध करून दिला पाहिजे. त्याचा अभ्यास करा, तुम्ही बसा, किती फुटानं मुरुम आहे. आमचे अधिकारी एक नंबर साळुंके साहेबासारखा माणूस नाही, एक नंबरचा अधिकारी या ठिकाणी आहे. तुम्ही त्या रस्त्याला तीन तीन चार चार वेळा रोलिंग झालं पाहिजे, पाणी मजबूत मारलं पाहिजे आणि बेस चांगला झाल्यानंतर मग रस्ता झाला पाहिजे. शंभर वर्ष रस्ता हलला नाही पाहिजे. खालचा बेस, वरचा जाऊ द्या, दहा वर्षानं पंधरा वर्षानं पुन्हा करू. आता कुमट्यात आत येणार रस्ता पाच पन्नास वर्ष काय होईल असं वाटतंय का गावातला रस्त्याला? अशी कामं आपल्याला करायची. ही कामं आपण करून घ्यावी अशी आपण सर्वांना विनंती करतो. त्याचबरोबर एक गोष्ट महत्त्वाची सांगणार आणि थांबणार आहे. आता मी आपल्या तालुक्यात चालू केलंय. आज इतकी भयानक परिस्थिती आहे. परवा दिवशी एका गावात गेलो, बावीस वर्षाचं साठ किलो वजनाचं पोरगं अटॅक येऊन मेलं होतं. त्याची कारणं शोधली आम्ही. परवा मी अधिवेशनामध्ये प्रश्न मांडत होतो, तो मांडू नाही शकलो, जास्त खोलात नाही सांगणार, पण कुठलाही रंगीत पदार्थ, रंगीत पेढा असू द्या, रंगीत कुठलीही मिठाई असू द्या, रंगीत पेय असू द्या, आपल्या लग्नातला रंगीत भात असला तर तो खायचा नाही. त्याच्यामुळं हार्ट अटॅक येतो. प्लेक नावाचं एक बर असते तोंडातली, ती तयार होते आणि माणसं मरतायत. ते फक्त आणि फक्त त्या रंगामुळं मरतायत. त्याच्यावरती मी बंदी आणणार आहे, पण त्याला आता वेळ आहे. ते या डिसेंबरच्या अधिवेशनापर्यंत आता हे चालेल, पण तो पण किती मरतील सांगू शकत नाही. हे जे रंगाचा आपण पितो त्याची एक राळ तयार होते, राळ. हा रंग हा डांबरापासून आणि आपल्या संडासमध्ये जे फिनेल आपण वापरतो त्याच्यापासून तयार केला आहे. फिनाईल आणि ॲझोडाईज त्याला म्हणतात. कोल्टार बेसड म्हणजे डांबराच्या सारखा, आणि तो प्यावा वाटतो म्हणून डांबराचा वापर आणि फिनाईलचा वापर सुद्धा केला जातो आणि तो आपण पितोय. ते स्टिंग नावाचा आहे, पोरांना पिऊन देऊ नका. तो लिमका, कुठलंही रंगाची कुठलीही गोष्ट प्यायची नाही, हार्ट अटॅक गॅरंटेड आहे. आता आपण त्याच्यावरती पण काम मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात करणार आहे. तर तुम्ही कसल्याही परिस्थितीत रंगीत कुठलाही पदार्थ प्यायचा नाही, ते विष आहे, एवढं डोक्यात ठेवावं. आणि भविष्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगू त्या पद्धतीने आपल्याला पुढं जायचं आहे. काही करून माणसाचं आयुर्मान हे शंभर वर्षापर्यंत आपल्या मतदारसंघातलं तरी कमी वाढवणार आहे, हा माझा शब्द आहे, तुम्हाला लक्षात घ्या. आपण आपल्या सवया चांगल्या करायच्या. आमचं म्हातारं एकशे दहा वर्ष जगायचं, शंभर वर्ष जगायचं. आता बावीसाव्या वर्षी तिकीट काढते, निघून जाते, पण त्याचं तिकीट निघतं, आईबापाचं वाटोळं होतंय आयुष्याचं, आयुष्यभर रडत राहावं लागतंय. त्यामुळे चांगल्या सवया लावून पुढं जायचंय. आपण विरोधकाला पिऊ द्या, काय नाही, आपण आपलं पिऊ द्या त्याच्या पुढं, काय नाही, काय हरकत नाही, जाऊ दे, पिऊ दे. मी सांगितलं त्याच्या उलटं करायची असली तर आपण अजून त्या रंगीत त्याला प्याला, काय अडचण नाही. पण आपण सगळ्यांनी कंपल्सरी रंगीत इथनं पुढं काहीही प्यायचं नाही, रंगीत काही खायचं नाही, ह्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. ज्याचं लग्न समारंभ आहे त्याच्या पहिल्यांदा सांगायला पाहिजे, तुला पिवळा रंग आणायचा तर हळदीचा आण, केमिकलचा रंग घालून दिला जाणार नाही. या गोष्टी आपण टाळाव्यात अशी विनंती करतो. पुन्हा एकदा हे उद्घाटन झालं. जेवण आहे का रे बाबा? बाबांनी मी एका पूजा सांगून घेऊन जातो. माझं तुमचं सांगा, तीन तीन शालू एखादं तुम्ही एवढी सगळी उद्घाटन हे कोणत्याला शक्य आहे? हा, तीनच होत्या. दादा हुशार आहे, नारळ पाच आणि तीन शाली, ओके, कार्यक्रम झाला. जाऊ दे, असू दे, काय अडचण नाही, सवय आहे आपल्याला. त्यामुळे जेवणाचं पण आहे ना व्यवस्थित होतं ना. बाबांनी दिले का पूजा सांगितलं तर पोटभर खाऊन जातो. आम्ही तर लेका एवढं कीर्तन केलं. त्यामुळं आता तुम्ही सगळे आलाय, पहिल्यांदा कुमठ्यातली माणसं बाहेर पडलेली आहे का आज पहिल्यांदा लय बरं वाटलं, मी खरं सांगतो, बरं वाटलं. काय कसं ना, मतं देऊ नाही देऊ पण संवाद झाला पाहिजे, प्रेम वाढलं पाहिजे. काय मी काय काय त्या.